डहाणू तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या कोसेसरी येथे दुर्घटनांच्या काठावरचा विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठी जीवघेणा प्रवास. पुलासाठी सोळा कोटी रुपये मंजूर असताना देखील विद्यार्थी आणि नागरिकांना तराफ्यांचा आधार घेऊन जीवघेणा प्रवास करावा लागतोय. डहाणू तालुक्यातील कोसेसरी भोवाडी परिसरातील सूर्या नदीवर पूल उभारण्याचा भूमिपूजन सोहळा वर्षभरापूर्वी मोठ्या थाटामाटात पार पडला होता. मात्र प्रत्यक्ष कामाला अद्याप सुरुवात झालेली नाही. त्यामुळे स्थानिक विद्यार्थी व नागरिकांना नदी पार करण्यासाठी आजही लाकडी तराफ्यांचा जीवघेणा प्रवास करावा लागतोय. शाळा व बाजारपेठांपर्यंत पोहोचण्यासाठी तेरा ते पंधरा किलोमीटरचा वळसा घालावा लागत असल्याने, त्यातच रस्त्याची दुरावस्था असल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने सोळा कोटी रुपये निधी मंजूर करून निविदा प्रक्रिया पूर्ण केली होती. या पुलाच्या बांधकामासाठी जिजाऊ कन्स्ट्रक्शनला कंत्राट देखील देण्यात आले आहे. भूमिपूजन सोहळ्यानंतर वर्षभरात कोणतीही प्रगती न झाल्याने नागरिक व विद्यार्थ्यांमध्ये संताप असून आंदोलनाच्या तयारीत असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. भविष्यात कोणतीही दुर्घटना घडण्यापूर्वी पुलाचे काम सुरू व्हावे अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. सरकारी विभागांचा ढिसाळ कारभार व राजकीय उदासीनतेमुळे सामान्य नागरिकांची कुचंबणा होत आहे. गावाच्या प्रमुख नदी पूल नसल्याने विद्यार्थ्यांपासून रुग्णांपर्यंत सर्वसामान्य नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे व यातना सहन कराव्या लागत आहेत. पावसाळ्याच्या काळात नदीच्या वाढलेल्या प्रवाहामुळे येथील वाहतूक पूर्णपणे ठप्प होते. अशा परिस्थितीत नागरिकांना नदी पार करण्यासाठी जीव धोक्यात घालून लाकडी तराफ्यांचा आधार घ्यावा लागतो. विशेषतः विद्यार्थ्यांना शाळा गाठण्यास अडथळा निर्माण होत असतो. त्यांच्या शिक्षणावर परिणाम देखील होत आहे. गावात रुग्णालयाची सोय नसल्याने त्यामुळे रुग्णांना उपचारासाठी नदी पार करावी लागते. परंतु पावसाळ्यात नदीच्या प्रचंड प्रवाहामुळे ही सोय ठप्प होते, ज्यामुळे अनेकांना वेळेवर उपचार न मिळाल्याने मृत्यूला सामोरे जावे लागले आहे. जिल्ह्यातील अनेक भागात मंजूर करण्यात आलेले पूल आणि रस्ते अद्याप अपूर्ण अवस्थेत आहेत. ठेकेदारांमधील वाद आणि अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. याचा थेट फटका येथील नागरिकांना बसत आहे. त्यातच कोसेसरीकडे येणाऱ्या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट व वाईट आहे. पावसाळ्याआधी झालेल्या रस्त्याची दुरवस्था निकृष्ट दर्जाचे बनवल्याचे आरोप देखील करण्यात येत आहे. साधारणतः हा जो पुलाला मंजुरी मिळालेली आहे, किती टाइम झालेला आहे या म्हणजे नदीवरती ये जा करण्यासाठी?
नदीवरती ये जा करण्यासाठी म्हणजे गेली चौदा वर्षे या ब्रिजसाठी आम्ही तडफड करत होतो, पण अखेर चौदा वर्षानंतर आम्हाला म्हणजे ते कामाचे वर्क ऑर्डर वगैरे भेटून काम चालू होईल सांगते असं सांगितलं, पण लोकसभेचे इलेक्शन लागल्यानंतर तत्काल उद्घाटन करून गेले, पण त्यानंतर चार पाच महिने झाले, पण अजून काही कामाचं म्हणजे स्टार्ट नाही केलं काम अजून.
अ, भूमिपूजन म्हणजे केलं होतं का या ठिकाणी?
हो, भूमिपूजन चार पाच महिने झाले.
किती वेळ झाला असेल भूमिपूजन करून साधारणतः? चार पाच महिने झालेत. अच्छा, हा जो प्रवास करता तुम्ही नदीतून अशा प्रकारे म्हणजे या तराप्यावरून अ, किती म्हणजे लोक दररोज प्रवास करतात?
जी. दररोज म्हणजे दोनशे अडीचशे माणसं प्रवास करत असतील, त्याच्यामध्ये सत्तर ऐंशी पोरं ही रोजची अपडाऊन करतात, या गावातून दुसऱ्या गावात जाणारी पोरं, शाळेची मुलं, आणि त्यांना जीव धोक्यात घालून रोजचा प्रवास करावा लागतो.
अ, शाळेची मुलं का? आता समजा हा अ, पावसाळा संपलेला आहे आणि यावेळेस असा प्रवास करणं सोपं आहे, पण पावसाळ्यामध्ये कसा असतो प्रवास?
म्हणजे पावसाळ्यात म्हणजे लहान लहान मुलं एकदम जीव मुठीत घेऊन ना त्यांना प्रवास करावा लागतो. कधी पाण्याचे लहरे वगैरे जोरात असतात, नदीला पूर पण खूप असतो आणि पाणी पण खूप नदीला असल्यामुळे बराच शाळेच्या विद्यार्थ्यांना त्रास होतो.
पलीकडे कुठलं गाव आहे?
पलीकडे सोलशेत आहे, सारशी, तलवाडा, कुंज, खडकी, दादडा अशी बरेच गावे आहेत. तिकडची लोकं म्हणजे इकडे येणारी जाणारी असे, आणि शाळेचे विद्यार्थी आमच्या गावाचे ते दुसऱ्या गावी म्हणजे शाळेत जातात, त्यांना खूप त्रास होतो.
अ, नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे अ, डहाणू तालुक्यातील अ, शेवटचं टोक एक अ, कोसेसरी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी आलो आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता ही नदी आहे आणि या नदीला हा तराफा आहे. अजूनही अ, या वेळेसही नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. आता तर पावसाळा नाही आहे, पण ज्यावेळेस पावसाळा असतो ना त्यावेळेस या तराप्यातून जीव घेणं हा प्रवास असतोच. आताही आहे. अ, दररोजचे शेकडो नागरिक अ, या तराप्याने प्रवास करू श- अ, करत असतात. बघा, माझ्या पाठीमागे इथे आता एक तरापा दिसतोय. या तरापावरती आता काही ग्रामस्थ या टोकाकडून अ, पलीकडे गेलेत. कोसेसरीवरून अ, तिथे त्या पलीकडे जी काही गावं आहेत त्या गावात अ, तिकडे नागरिक आपल्या कामानिमित्ताने चाललेले आहेत. तसेच अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कोसेसरी इथे जिल्हा परिषद शाळा असल्यामुळे विद्यार्थी देखील या बोटीमधून जीवघेणा प्रवास करत असतात. अ, आपण पाहूया तोही मुद्दा की अ, जवळपास आता अ, कोसेसरी ते पलीकडच्या गावाला जो जोडणारा हा ब्रिज आहे, अ, पुलाचं काम मंजुरी मिळालेली आहे, वर्क ऑर्डर देखील निघालेली आहे. याला भूमिपूजन करून जवळपास अ, सहा महिने झालेले आहेत, तरीही अजून कामाला सुरुवात झालेली नाही. ज्या ठेकेदाराने काम घेतलेलं आहे त्यांनी अजून या कामाला सुरुवात केलेली नाही. ग्रामस्थ सुद्धा अनेक नाराज आहेत की वर्क ऑर्डर निघालेली आहे, अ, भूमिपूजन झालेलं आहे, मात्र अजून कामाला सुरुवात झालेली नाही. मध्ये लोकसभा निवडणुका देखील लागल्या होत्या, विधानसभा निवडणुका देखील लागल्या होत्या. या सर्व निवडणुका आता संपलेल्या आहेत. कुठेतरी आता हा काम लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी आता ग्रामस्थ देखील करत आहेत, कारण हा जीवघेणा प्रवास कधी थांबेल? हा तरापा या टोकावरून त्या टोकावरती जो नागरिकांना नेत आहे त्याच्यावरील जी महिला ही तरापा चालवत आहे तिला सुद्धा हा तरापा चालवून जवळपास आज पंधरा ते वीस वर्षापेक्षा अधिक कालावधी झालेला आहे. आपण निश्चितच हा प्रवास जो आहे धोकादायक आहे, हा कुठे थांबेल आणि कामाला सुरुवात कधी होईल याच प्रतीक्षेत. तर हा तरापा मगाशी आपण पाहिला होता, या टोकापासून त्या टोकाला तिकडे काही नागरिकांना सोडून आलाय. आता तिकडचे काही नागरिक घेऊन या ठिकाणी ही महिला येत आहे तराप्यावरती, जी काम करत आहे ती पूर्ण दिवसभर हेच काम करत असते. त्याचसोबत माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता हे विद्यार्थी देखील, शाळेचे विद्यार्थी देखील या ठिकाणी आलेले आहेत, जे आता या तराप्यावरून प्रवास करणार आहेत. अतिशय हा प्रवास आहे ना तो धोकादायक प्रवास आहे. कुठेतरी प्रशासनाने याचा विचार केला पाहिजे, गांभीर्य घेतला पाहिजे. त्याचप्रकारे ज्या ठेकेदाराने हे वर्क ऑर्डर घेतलेली आहे, काम करण्यासाठी ज्यांनी हा हाती घेतलेला आहे तो सुद्धा त्या ठेकेदाराने विचार केला पाहिजे. लवकरात लवकर या पुलाचं काम सुरू करून इथल्या स्थानिक लोकांना, ग्रामस्थांना तसेच बाहेरील येणाऱ्या कामगारांना सुद्धा हा प्रवास सोपा जाईल यासाठी हा काम लवकरात लवकर करावं. कारण हे जे चिमुकले आपण पाहत आहात माझ्या पाठीमागे जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना धोका पत्करून हा प्रवास करावा लागत असतो. आपल्या एका शिक्षणासाठी दररोजचा हा प्रवास कधी थांबेल अशा प्रकारे आणि कधी त्यांना योग्य असा पूल आणि बांधून मिळेल हीच प्रतीक्षा करत आहेत. प्रवास करता किती वर्षापासून असा प्रवास करताय?
हा, ते लहानपासून ते
म्हणजे फार वर्षापासून असाच प्रवास करताय का?
हा, असंच ना काय.
अच्छा, मग तुम्हाला
त्या बंधारा बांधला खालतला तावशी तर प्रवास करायला लागत आहे.
अच्छा, तुम्हाला आता हा इथे पूल बांधून मिळणार आहे. सहा महिने झालेत, अजून सुरू झालेलं नाही हे काम. काय सांगाल तुम्ही?
काय सांगू आम्ही?
काय तर आम्ही ते पाहणारे आलो हो, पण ते आम्हाला तेच आहे गाव असा, पण ते आम्हाला बाहेर नाही दिला.
आम्ही बहाणे आलो हो. हं, हं.
अच्छा, भीती नाही वाटत का तुम्हाला तिकडनं यायला?
हा, भीती आहे एवढं ना काय या जाया ना ते इकडच्या तर बाहेर नाही दिला गाव, तर भीतीच वाट या जाया.
आम्ही इकडच्याच पण बाहेर नाही थे. हां, बाहेर नाही थे. तर भीतीच वाटे ना काय.
आता ही शाळेची मुलं पण शिकतात त्या ठिकाणी, त्यांना पण असाच प्रवास करावा लागतो.
हां हां
हा, प्रवास लागत.
काय सांगाल प्रशासनाला तुम्ही?
हा, तर त्याला हा ते भी वाटायला काय भीती वाटत जाणार येणार आता
हं. दादा जाया या साधन करायला काय.
या जाया.
हां, मा मुला पण जाती.
बरोबर, पूल झाला पाहिजे.
हं. हां, पूल झाला पाहिजे ना काय, या जाया भीती वाटे.
हा, पूल झाला पाहिजे लवकरच. तर पावसाळ्याचे तर आखाया भरून जाय.
पुलाला मंजुरी मिळालेली आहे, जवळपास सहा महिने झाले, त्याची वर्क ऑर्डर म्हणजे कामाचे ऑर्डर पण निघालेली आहे, पण अजून ठेकेदाराने आणि प्रशासनाने लक्ष दिलेलं नाही काम करायला.
हं.
काय सांगाल तुम्ही?
लवकर करा तर जा, पाणी पडत पडत व्हायला पाहिजे.
ते काही आता लवकर हं, पाणी
बरोबर, पावसाळ्याच्या आधी व्हायला पाहिजे.
हा, व्हायला पाहिजे ना काय.
हं, चालू पाहिजे ना काय.
तर आता पाऊस.
चालते तर एसी होडे आहेत, नाही तर मग कुठून जायचं? इकडून रस्ता पण आहे जवळ, तर काय
रस्ता पण आहे. हे अख्खा नदी भर
नदी भरते अखे तिथूनच.
जा हिंमत नाही.
तर आपण ऐकलंय की इथे जे ग्रामस्थ काही आलेले आहेत ते सुद्धा म्हणतात की हा पूल लवकरात लवकर झाला पाहिजे, आम्हाला दररोजचा या प्रवास धोकादायक प्रवास करावा लागतोय. लहान मुलं सुद्धा आहेत. आपण या महिलांकडून ऐकलंय की बऱ्याच वर्षांपासून हा प्रवास करतात, हा प्रवास कधी थांबेल ह्या सुद्धा प्रतीक्षेत आहेत. किती वर्षापासून तुम्ही तरापा चालवताय?
वीस पंचवीस.
अच्छा, म्हणजे दररोजचा असाच तुम्ही हा काम करताय का, म्हणजे या टोकापासून त्या टोकावर जाण्यासाठी?
हं. हं. हं.
तर तुम्हाला काय हा पूल हवा आहे का इकडे?
हो.
मग पुलाचं इथे मंजुरी झाली होती, अजून कामाला सुरुवात झालेली का?
नाही.
नाही झाली का?
हं.
अच्छा, काय नाव तुमचं?
संगीता कालूराम दौडा.
न कुठे चाललेत, शाळेत चाललेत का?
हो.
म्हणजे तराप्यावरून जावं लागतंय का तुम्हाला?
हो.
अच्छा, भीती नाही वाटत तुम्हाला तराप्यावरून?
नाही.
भीती वाटते तुम्हाला?
हो.
मग काय पूल झाला पाहिजे का नाही हा?
झाला पाहिजे.
बाई, तुझं नाव काय पोरी?
हो.
सारिका दिनकर घाटाल.
अच्छा, तुम्ही आता कुठे चाललेत, शाळेत चाललेत का?
हो.
अच्छा, मग हा तराप्याचा जो प्रवास करावा लागतो तो दररोज तुम्हाला करावा लागतो का
हो, दररोज करायला लागतो.
शाळेत यायला आणि जायला?
हो.
अच्छा, मग तुम्हाला भीती वाटत नाही का?
भीती वाटत पण काय करू, त्यातूनच यायला लागतो.
अच्छा, तर पावसाळ्यात मग तुम्ही कसं काय येता?
होडीतून.
होडीतूनच येता का पावसाळ्यात पण?
हो.
मग तेव्हा तर पूर वगैरे असतो तेव्हा मग?
तरी जास्त असतो तर मग नाही.
अच्छा, मग शाळेला सुट्टी करायला लागते का?
हो.
अच्छा, मग हे पूर जर समजा तुम्ही शाळेत जेव्हा येता तेव्हा तुम्हाला या याच्यातून जे तराप्यातून यायला लागतंय तर तुम्हाला भीती तर वाटत असेल ना का कधी आपण पडू शकतो?
हो, भीती वाटत असते.
मग आता पूल झाला पाहिजे का नाही पाहिजे?
झाला पाहिजे.
झाला पाहिजे का?
हो.
मग तुमच्या इकडे तर आता पुलाला तर मंजुरी कधीच मिळालेली आहे, सहा महिने झालेले आहेत, अजून पूल झालेला नाही. मग तुम्ही काय सांगाल, पूल लवकर झाला पाहिजे का नाही?
लवकर झाला पाहिजे.
पण अजून तर काम चालू झालं नाही. बघू आता कधीपर्यंत होते ते.
अच्छा, म्हणजे हे काम चालू करण्यासाठी भूमिपूजन वगैरे झालं होतं का?
हो, झालेलं होतं.
अच्छा, मग हा जो आता प्रवास होतोय तर तर तराप्यामधून जीवघेणा प्रवास करावा लागतो शाळेच्या मुलांना, ग्रामस्थांना, ह्या किती वर्षापासून असं आहे?
हां. हा, असं मी लहानपणापासून मग चालूच आहे. आता मला झाली पंधरा पंचवीस वर्ष.
अच्छा, मग हा आता पूल झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे?
हां. झाला पाहिजे. हो, लहान लहान मुलांना जाय जायला ना ते मग प्रॉब्लेम होतो असं शाळेच्या मुलांना जायला.
आता सहा महिने. अच्छा, बरेचसे सांगतात का सहा महिने होऊन गेले तर मंजुरी मिळाली, वर्क ऑर्डर पण निघाले, अजून काम चालू केलं नाही. ज्या ठेकेदाराला काम मिळालंय त्यांनी लवकरात लवकर केलं पाहिजे का नाही?
केले पाहिजे, लवकरात लवकर केलंच पाहिजे.
पावसाळ्यात माझा हा प्रवास असतो तराप्यामधून जे करतात तो होतो का प्रवास?
हां. तो होतो ना, पण कसं शाळेच्या मुलांसाठीच होतो तो असं.
ते जीवघेण्याचा प्रवास आहे खूप.
अच्छा, पूर वगैरे आला तर तेव्हा त्या ठिकाणी मग त्यावेळेस अच्छा अच्छा, मग हे प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन काम करायला पाहिजे का नाही?
हां, मग ते बंद, मग शाळा पण बुडते ना मुलांची, नुकसान होतं त्याच्यात. करायला पाहिजे.
तुम्ही म्हणजे काय नोकरी करता, काय करता तुम्ही इकडे?
नाही, मी घरीच आहे सध्या तरी. हो.
अच्छा, मग हा जो प्रवास आहे तो तुम्हाला जाण्या येण्यासाठी कसा आहे? म्हणजे तिकडे पलीकडे शॉर्टकट आहे जाण्यासाठी म्हणून जाता की कसं काय?
नाही, थोडं इकडनं शॉर्टकट होतं, बट तिकडनं लाँगकट आहे असं धरमपुरावरून.
अच्छा अच्छा, तो लॉंगकट आहे का?
हां, हो.
म्हणजे तुम्हाला कासा वगैरे जव्हार कुठे जायचं झालं तर हा हाच मार्ग आहे.
हां, मग हाच हाच रोड. हां, होडीतूनच जावं लागतं.
म्हणजे कामानिमित्ताने जे लोक प्रवास करतात तो याचा उपयोग करतात.
हां, म्हणजे वेळ वाचण्यासाठी मग हा सोपा होतो असं.
नाव काय तुमचं?
राहुल धापसी. हो.
तर आज आपण कोसेसरी या ठिकाणी आलो होतो आणि जी समस्या आहे इथल्या सर्वात मोठी समस्या आहे म्हणजे ती इथल्या नागरिकांना ये जा करण्यासाठी पूल नसल्यामुळे हा जीवघेणा धोकादायक प्रवास करावा लागतोय. या तराप्यातून, ज्या तराप्यातून प्रवास करावा लागतो त्या तराप्यात मी सुद्धा बसलेलो आहे. अतिशय धोकादायक हा प्रवास म्हणता येईल, कारण आत्ताच आपण अनेक ठिकाणी घटना पाहिलेल्या आहेत. आपण बोटीच्या अपघाताच्या व्हिडिओ आता काही दिवसापूर्वी आलेल्या होत्या. आपण गेटवे ऑफ इंडियाजवळ हा प्रश्न झाला होता. त्याचप्रकारे इथेही हा नदीतून अगदी खोल भाग आहे हा आणि याच्यातून हा बोटीतून प्रवास करावा लागतोय. साधारणतः म्हणजे हा तारपा जो आहे, तरापा आहे, हा तरापा म्हणजे जुना देखील आहे आणि ह्या ज्या महिला आहेत जे तरापा चालवणाऱ्या, या बऱ्याच वर्षांपासून ही सेवा करत आहेत इथल्या नागरिकांना इकडच्या तिकडे आणि तिकडच्या इकडे आणण्यासाठी. सहा महिने होऊन गेलेत, अजून हा म्हणजे भूमिपूजन होऊन पुलाला काम मात्र सुरुवात झालेली नाही. हाच मोठा प्रश्न आहे. इथले ग्रामस्थ बऱ्याच दिवसांपासून वाट पाहून आहेत की हा पूल कधी होईल आणि आमचा सुखकर प्रवास जो धोकादायक प्रवास आहे तो सुखकर कधी होईल याच्या प्रतीक्षेत आहेत. काय सांगाल दादा, तुम्ही हा आता प्रवास करताय आपण याच्यातून कसं वाटतंय तुम्हाला या प्रवास करताना? म्हणजे भीती वाटते का नाही तुम्हाला?
हो, वाटते ना.
आणि पूल व्हायला पाहिजे का नाही?
व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे ना. तर सर्वांचं म्हणणं हेच आहे की पूल लवकरात लवकर व्हायला पाहिजे आणि हा जो प्रवास जो आहे अशा प्रकारे इथे येऊन थांबलेला आहे या टोकापासून त्या टोकापर्यंत. मला वाटतं इथे कुठली कुठली गावं आहेत या ठिकाणी?
सारशी, तलवाडा ना कुंज ना
अच्छा अच्छा, म्हणजे इथे पण
कासाला पण जायला लागे.
अच्छा, काशाला पण जाण्यासाठी हा शॉर्टकट रस्ता आहे म्हणून ही नदी ओलांडून इथून मुख्य मार्ग जो जव्हार कासा मार्ग आहे तो पुढे लागतोय.
हां.
इथे सारशी म्हणून जे गाव आहे, जे सोनाळा म्हणून गाव आहे, म्हणजे अशी बरीचशी गावं आहेत, छोटी मोठी पाडे आहेत. तर हा जो कोसेसरीचा जो हा भाग आहे ना, हा अतिशय दुर्गम आणि शेवटचा टोक आहे जो डहाणू तालुक्यातला हा भाग आहे. तसेच पालघर विधानसभा देखील या ठिकाणी येत आहे. मला वाटतं की हा पुलाला ग्रामस्थांनी सांगण्याप्रमाणे म्हणजे सहा महिने झालेले आहेत साधारणतः भूमिपूजन होऊन, त्यानंतर निवडणुका देखील लागल्या, लोकसभा विधानसभा, यामुळे काम थांबण्याचं सांगण्यात येत होतं. मात्र आता सर्व निवडणुका संपलेल्या आहेत. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर हा पूल काम सुरू होऊन लोकांना पावसाळ्याच्या आधी पूर्णत्वास मिळावा. जे ठेकेदारांनी काम घेतलंय त्यांनी सुद्धा आणि प्रशासनाने सुद्धा लवकरात लवकर लक्ष देऊन या ठिकाणी कामाला सुरुवात करावी. कारण हा जो जीवघेणा प्रवास आहे केवळ नागरिकच नाही तर शाळेचे चिमुकले देखील या बोटीतून म्हणजे या तार तराफ्यामधून प्रवास करत आहेत. आपण पाहताय आमच्यासोबत ही जी महिला आहे, आम्ही सुद्धा हा धोकादायक प्रवास करून पाहिला. कुठेतरी मनात भीतीच असते की बोट उलटली तर काय होऊ शकतंय. म्हणजे आपण आत्ताच गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ जे अपघात पाहिला, जी आपली बोट होती प्रवाशांची, पर्यटकांची, त्या पर्यटकाची बोट धडकल्यामुळे म्हणजे त्याला नेव्हीची बोट धडकल्यामुळे ती समुद्रामध्ये कोसळली आणि तेरा जणांचा मृत्यू झाला. तर तसा कुठेतरी हा असा हादसा होऊ नये म्हणून लवकरात लवकर या ठिकाणी आपण ब्रिज पुलाचं काम जे आहे ते लवकरात लवकर पूर्ण सुरुवात करावी आणि लवकरात लवकर तो झाला पाहिजे आणि इथल्या नागरिकांना सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत हेच अपेक्षा करतोय. Palghar news network, Pritesh Patel, cameraman Shailesh Tambda. काम चालू केलं होतं आणि ते दुसरीकडे घेऊन गेले का? माल पण घेऊन गेले सामान?
दुसरीकडे. हां हां, साहित्य घेऊन गेले.
साहित्य त्यांचं.
गंजाळला काम चालू आहे तिकडे असे बोलायचे ते.
अच्छा
ते झाल्यावरती परत येतो असं बोलत.
अच्छा, म्हणजे खोदून ठेवले ते दोन तीन महिने आधी खोदलेले का?
हां हां हां, दोन महिने झाले त्यांना.
तर आता
परत येतो असं बोलून गेले, पण आलीच नाही ते.
परत आलेच नाही.
नाही आले.
अच्छा,
हां.
तुम्ही बाईट देता का? म्हणजे त्याच्या संदर्भात बोलता तुम्ही?
नाही बोल, विष्णू बोल मला.
मी मी काय.
नाही नाही, शाळे शाळे काय देतोय की बस.
काय बोलेल?
हा, ते पुलाचंच काम चालू होतं ना, खोदणी केली. त्यांचा मा मांडवसारखा टाकलेला होता, पण ते माणसं काय सांगायचे की गंजाळला सांगतो गेले म्हणे कामाला, तिकडे काम काहीतरी चालू आहे, नंतर येतील असं काही होतं. आपल्याला माहित नाही एवढं कुठे गेली ते. त्यांनीच जेसीबीने
केले.
हम्म, हो, चालतील ते फुलं घ्यायची आणू तोडून काय.
कुतवाल.
इकडे डरावून ठेव तुझा, हे इकडे डरावून ठेव. हो. थोडं होईल.